नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला अगदी झटपट अशी पालक शेंगदाण्याची भाजी दाखवणार आहे. छान चविष्ट अशी ही आपली भाजी बनते आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही ही भाजी आपली बनवायला. आपण पालकची भाजी वगैरे तर नेहमी खातो, तर आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवणार आहोत आणि खूपच छान लागते. तर आता आपली ही पालक शेंगदाणा भाजी कशी बनवायची ते पाहूयात. तर भाजी बनवण्यासाठी इथे मी कांदा घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा एक टोमॅटो, पालक घेतलेला आहे बारीक चिरून आणि त्यानंतर इथे आलं, लसूण, मिरची आणि जिरं वाटून घेतलेलं आहे, थोडं जाडसर वाटून घेतलं आहे. तर आता एवढं आपल्याला हे लागणार आहे. आणि इथे शेंगदाणे घेतलेले आहेत थोडेसे, ते भिजत ठेवले होते आधी, म्हणजे चांगले भिजले जातात. त्यानंतर इथे कुकरमध्ये तेल गरम करून घेतले, त्यानंतर राई जिरं घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जे आलं लसूण वाटून घेतलेलं आहे ते घालायचं आहे आणि ते चांगलं 1 मिनटं तेलावरती परतून घ्यायचं आहे. त्याचा छान असा फ्लेवर येतो आपल्या भाजीला. चांगलं परतून घेतल्यानंतर आपल्याला आपला जो कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. इथे आपल्याला कोणत्याही प्रकारचं वाटप वगैरे काहीही काढायचं नाही आहे, तर कांदासुद्धा आपल्याला चांगला मऊ करून घ्यायचा आहे. आपल्या नेहमी नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊनसुद्धा कंटाळा येतो. तर ही जी आपली पालक शेंगदाणा भाजी आहे ना, खूप छान लागते. भाकरीसोबत, चपातीसोबत छान अशी मस्त लागते ही भाजी. तर आपला कांदासुद्धा बघा छान असा मऊ झालेला आहे. तर आपण जो टोमॅटो घेतलेला आहे तो सुद्धा घालून घेत आणि त्यालासुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे. अगदी झटपट अशी ही आपली भाजी तयार होते. टोमॅटोसुद्धा आपला चांगला परतून घेतलेला आहे. त्यानंतर गॅस स्लो करून मसाले घालून घेऊयात. तर इथे लाल तिखट घेतलेला आहे, त्यानंतर हळद आणि गरम मसाला घालून घेतलेला आहे. लाल तिखट कमी घातले कारण मी त्याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घेतलेली आहे, त्यामुळे आपल्याला जसं तिखट लागतं त्याप्रमाणे घालायचं आहे. मसाले चांगले परतून घेतल्यानंतर आता आपण जे शेंगदाणे भिजवून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा चांगले आपल्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. आपली ही भाजी बनायला जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी 7-8 मिनटात ही भाजी तयार होते. तर आता शेंगदाणे परतून घेतला, आपण जो पालक चिरून घेतलेला आहे तो घालून घेतलेला आहे आणि त्यालासुद्धा 2 मिनटं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जे पालक वगैरे खात नाहीत ना ते सुद्धा आवडीने खातील, इतकी छान होते आपली ही पालकची भाजी. म्हणजे आपण जे अळूचं फतफतं करतो ज्याच्यामध्ये शेंगदाणे घालतो तर तशाच पद्धतीने ही आपली भाजी बनते. तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर तुम्ही प्युरी करूनसुद्धा घालू शकता याच्यामध्ये, म्हणजे आपल्या ज्या अळूचं फतफत्यासारखी भाजी ही आपली पालकची तयार होते आणि तीसुद्धा खूप छान चविष्ट लागते. तर आपण इथे थोडंसं पाणी घातलेलं आहे, पाव ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे, कारण आपल्याला याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे, कारण आपण शेंगदाणे जे आहेत ते कच्चे घातलेले आहेत, त्यामुळे एक शिट्टी काढायची आहे. तर आता थोडंसं पाणी घातलं, चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे आणि आता आपण झाकण लावून एक शिट्टी काढून घेऊयात.
तुम्ही अशा पद्धतीने ही आपली पालक शेंगदाणा भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. म्हणजे रोज आपण ज्या भाज्या बनवतो त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं असं. तर आता आपलं एक शिट्टी झालेली आहे, आपण चेक करून बघूयात. आपली भाजी बघा तयार झालेली आहे. छान मस्त अशी भाजी आपली तयार झाली. म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये अजून जास्त ग्रेव्हीची वगैरे गरज नाही, एकदम परफेक्ट अशी आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता आपली भाजी जी आहे ती आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. खूप छान लागते ही आपली भाजी खायला. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, भातासोबतसुद्धा खूप छान लागते. ज्वारी बाजरी तांदळाच्या भाकरीसोबत तर अप्रतिम लागते आपली ही भाजी. तर तुम्ही अशा पद्धतीने पालक शेंगदाणा भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील, इतकी छान बनते. तर आजचा आपला हा पालक शेंगदाणा भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.